तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur व जळगाव जामोद तालुक्यात सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान आलेल्या वादळी वारा व पावसामुळे परिसरातील भुईमुंग, कांदा, मका यासह केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टुणकी शिवारासह परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. यामुळे परिसरातील मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांच्या कंबरड्यात आणखी एक घाव निसर्गाने घातला असे म्हणावे लागेल. राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर न्याय कोणाकडे मागावा अशी परिस्थिती आता शेतकऱ्याची झालेली आहे. आधीच शेती पिकत नाही आणि पिकलेल्या शेतीमालाला सरकार हमीभाव देत नाही. जो भाव मिळतो त्यात सावकार व कृषी केंद्र यांची उधारी सुद्धा भागत नाही. सावकार आणि बँकांचे कर्ज फेडता फेडता परिसरातील शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. या वादळी वाऱ्यामुळे वादळामुळे परिसरातील केळी पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सदर नुकसान भरून न निघणारे आहे. त्यामुळे या सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून वस्तुनिष्ठ पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी शेतकऱ्यांनी मागणी टुनकी परिसरातील शेतकऱ्यांनी अशी मागणी केलेली आहे. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.